आता थांबलोय आम्ही इथे वाट बघत. माझे काका येते येत आहेत. हा कलर मला हे पण छान वाटलं, ते ब्लॅक. हे बघ मग, हे कॉफी नावाले.
यांनी पहिले केलं होतं ना स्वागत.
अरे बबडा, आज ब्लॉग केव्हा स्टार्ट झालाय? शमू दीदी सोबत ब्लॉग स्टार्ट झाला.
हा, समुद्री आली होती.
Hi, hello, कशा आहात तुम्ही सगळेजण?
Good morning.
नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे छान छान
व्हिडिओ बघत असाल.
तर आज तुम्हाला वाटतंय परम सोडून ही कोण आहे, तर ही आहे आमची शमू, माझ्या बहिणीची लहान मुलगी. आणि मी हे जे आपले न्यू सबस्क्रायबर्स ॲड झाले त्यांच्यासाठी सांगते, मी तर सगळ्या जुन्यांना माहितीच आहे. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला घरही वेगळं दिसतंय. तर आज हे घर आहे माझ्या सिस्टरचं. आम्ही चाललोय बाहेर, थोडीशी काम पण आहे आणि एक कार्यक्रम पण आहे. त्यानंतर परमच्या स्कूलमध्ये मीटिंग पण आहे. तर आज खूप सारा लेट झालेलं आहे आम्हाला जायला. आता किती वाजले समू?
आता दहा वाजत आले.
हां, कार्यक्रमाला पण लेट झालेला आहे खूप सारं आणि पाऊस चालू होता त्याच्यामुळे पण. आता हे बघा, ही आली मागे उन्नती, ही आहे तिची मोठी मुलगी. सिस्टर काय येई ना आपली. <laughs> हे बघा, ही मस्त अशी उन्नती रेडी झालेली आहे. उन्नती कशी वाटते ते नक्की सांगा. ही आहे आमची शंभू. शंभू कशी वाटते तेही सांगा. आणि तुम्हाला हिचं घर मी तुम्हाला असंच ओझरतं दाखवते. हे बघा, इकडून आहे साईडचा पॅसेज, इकडे आहे फ्रंट आणि इकडून मध्ये आहे घर. जर तिने कधी परमिशन दिली तर तुम्हाला घराची होम टूर देऊ. हो ना ग उन्नती, तुझी मम्मी देत नाही ना? <laughs> आज शिवाय नाही आहे, परम नाही तर त्यांनाही बोर होत असेल की आज ब्लॉगमध्ये वेगळेच आलेले बुवा. तर चला आता निघूया आणि तुम्हाला दाखवत राहील मी की कसं आहे काय आहे. आणि जमलंच तर सगळं शेअर करते, नाही जमलं तर डायरेक्ट संध्याकाळी घरी गेल्यावर किंवा दुपारी. ही आहे माझी सिस्टर. चला मग, पर परमा चालू पाय तोंडात समू. चला तर मग ब्लॉग
कंटिन्यू करा.
आता थांबलोय आम्ही इथे वाट बघत. माझे काका येते येत आहेत. इकडे आहेत पोरी, आली माई आणि ते ते पण बघू ते काका आले का मग निघते, कारण ते येत आहे मुंबईवरून, त्यांना काही सिडकोतलं माहिती नाहीये. तर चला थोडा वेळ थांबू त्यांची वाट बघत. हे बघा, हेच आहे माझे काका, त्यांना घ्यायला थांबलेली होती मी.
हॅलो हॅलो.
काका आले आहेत कल्याणहून.
हां,
हा, आज आहे आजीचा कार्यक्रम, त्यासाठी काका आलेले. तिकडून आता सिस्टर येईल का थांबली काय माहिती ती कुठे. तर चला आता आम्ही जातो वरती. म्हणजे आता जिथं आलो तिथं माझे सख्या काकांचं घर आहे, हे माझे चुलत काका आहेत.
ओके, चलो, सी you.
चला. अलेक्सा, कोण आलं तुमच्या घरी? शमू आली, शमू. <laughs> अलेक्सा काय करते तू? अलेक्सा बघते इकडे बाहेर कोणी आलं आहे का, असे बघते अलेक्सा. हे बघा आमची जमू घाबरून गेली, मध्ये गेली. ऍक्शनला परम कुठे? परम परम कसे ऐकते बघते आवाज. चला आता आम्ही आलेलो होतो बाहेर सोनारांकडे, आता चाललोय घरी. आम्ही चौघी होतो फिरायला. चला मग आता जाऊ मम्मीकडे. चला आता आलो आम्ही पवननगर मार्केटमध्ये कप बघायला. चला कप संपलेले, फुटून गेले. कुठला कप घ्यावा? कपाची डिझाईन पण छान आहे ना.
आपल्याला घेऊन घेऊ.
कोणता हा कलर?
चांगलं
मला हे पण छान वाटलं ते ब्लॅक.
ते पण चांगलं.
हे बघ मग हे कॉफी नावाले. हे बघा किती मस्त शॉप आहे.
आपण हे किंवा हे चांगलं, दोघी चांगले.
बघू हा शिवायसाठी घ्यायचा विचार आहे माझा, का पमासाठी घेऊ? हा छान आहे की हा हॅपी बर्थडेचा? कोणता छान वाटेल का त्यांना, कोणता आवडेल?
तोच नाही.
स्माइलीचा घेऊ. ठीक आहे चला हा एक कप घेते आणि ही एक डिझाईन घेते. आणि माईने पण हे कप काढलेत. चला बघूया मग. चला फायनली आली मी माझ्या माझ्या घरात. आता वाजत आले तरी सात आणि मला यायला वाजले होते सहा. तुम्ही बघितलेलं की आम्ही गेलेलो थोडंसं मार्केटला. आता सिडकोत गेलो, मम्मीकडे गेलो म्हणजे मार्केटला गेलो नाही असं तर शक्यच होणार नाही. माझा तर आज आवाजसुद्धा म्हणजे वेगळा येतोय, कारण आज गप्पाच इतक्या झालेल्या आहे की विचारूच नका तुम्ही. आणि तिथला ब्लॉग मी घेऊ शकत नव्हते कारण ते एक दुःखाचं कार्य होतं, त्यामुळे तिथला व्हिडिओ शूट करणं छान चांग चांगलं वाटत नाही. पण गप्पा वगैरे खूप झाले, खूप सारे लोकं भेटले, त्यामुळे माझा आज आवाजच खूप जाम झालेला आहे. आता वाजत आले सात. अजून बघा तिकडे माझे लाईट पण लावायचे बाकी आहे. माझे बिचारे देव पण अंधारात आहे आज. चला पहिले लाईट लावून घेते. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये अजून तरी परम दिसलेला नाहीये, कारण परम आहे त्याच्या आजी बाबांसोबत बाहेर. आणि तुम्हाला मी तो ब्लॉग टाकणार होती आजी बाबा आलेल्यांचा, पण आज आहे ना खूप सारं बिझी शेड्यूल झालं, खूप दगदग झाली आणि एवढ्या घाई गडबडीत आहे ना मी ब्लॉग अपलोड करायचंच विसरून गेली. नाही तर ब्लॉगही शूट केलेला होता, सगळं केलेला होता, पण तुम्हाला तो ब्लॉग ह्या ब्लॉग नंतर बघायला भेटेल, त्यामुळे सॉरी. पण तो गेलेला आहे बाहेर त्याच्या काकांच्या घरी.
आणि आता आला का तो बाहेरून की त्याला मी ब्लॉगमध्ये घेते, कारण मला माहिती तुम्हाला परमची खूप आठवण येत असेल आणि परम जर ब्लॉगमध्ये दिन नसला ना तर तुम्हालाही बोर होतं, हेही मला माहिती आहे. तर आता इथून पुढचा ब्लॉग आहे ना ही फक्त परमची बडबड असेल, त्यामुळे तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. आणि चला आता सात वाजत आले, त्याच्यामुळे आता मी स्वयंपाक वगैरे करते. करायची करायची तर अजिबात इच्छा नाही आहे, कारण खूप सारे पाय पण दुखत आहे, थोडं डोकं पण दुखतंय, आवाज पण जाम झालेला आहे. पण ठीक आहे, चला आता स्वयंपाक तर करावाच लागेल, भूक तर खूप सारी लागलेली आहे. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आणि इथून पुढचा ब्लॉग हा पमा आला का त्याच्या काकांच्या घरून की तेव्हा होईल. चलो.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे. अरे स्वागत आहे.
अरे तुम्ही तुम्ही आत्ता स्वागत करताय ब्लॉग के केव्हाच?
नमस्कार, तुमच्या एने पहिले केलं होतं ना स्वागत?
अरे बबडा, आज ब्लॉग केव्हाच स्टार्ट झालाय? शमू दीदी सोबत ब्लॉग स्टार्ट झाला.
हा, समुद्री आली होती.
स्टाईल संपला गेला तुझ्या स्टाईल.
समुद्री आली होती मी स्कूलला.
त्यांना आहे ना आज पमा दिसला नाही म्हणून त्यांनी बोललं पमा कुठे?
मम्मी म्हणजे मी झोपलो होतो वरती, तेव्हा येऊन गेली का समुद्री ते?
हा थांब आता, पमा कुठे गेलेला होता?
दादांच्या घरी.
दादांच्या घरी गेलेला होता.
आ
थांब शिवाय. अ
तिच्यामध्ये खेळत होतो.
अशा काय खेळला सांग बोल मला.
मम्मी, आम्ही त्या स्कूलमध्ये गेलो ना, तिकडे एक बाई आली मुलासोबत, असं पण सारखा छोटा होता थोडा. त्याची मॅम बोललो काय ते असं शिवारसारखंच नाव होतं. हाय अशी बोलली होती मॅम, काय ती नाव देऊन थोडा रडायला लागला तिकडं. तो काय बोलत होती तिची मम्मी, मला झोप आली झोप.
कोण कोण स्कूलमध्ये?
एक मुलगा आहे तिकडं. हा, मीटिंगला.
पमा तू गेली होती का स्कूलला? हो का?
हो नाही.
बरं त्यांना सांग आता मी थोड्या वेळाने बोलतो तुमच्याशी,
आता शिवाय दादाच आहे करायचं आहे.
तोपर्यंत ब्लॉग नीट बोल ना बबडी, जोरात बोल, कंटिन्यू करा. जाऊ द्या, पमाला काही बोलायचं नाहीये. हा मग बोल तोपर्यंत ब्लॉग.
कंटिन्यू करा.
बापरे, आज तर अवतार एकदम भयानक झालेला आहे, अजिबात फ्रेशनेस नाहीये. हे बघा आता वाजले नऊ, पण अजिबात मला स्वयंपाक करायची पण आज इच्छा नव्हती, एवढी थकलेली आहे. शिवाय उठ ना बापडी, दोन मिनिटं बसू दे ना.
इथं बस नाही आतली.
तिथून व्हिडिओ नाही होत, तुला माहिती ना माझा व्हिडिओ कुठून होतो आणि मला कुठेच बसायला आवडतं.
हात दे.
तर आता मी जेमतेम फक्त खिचडी टाकली आणि आहोंना म्हटलंय की
मग भूक लागली.
हो आता खिचडी देते झाले.
आणि आधी मिळाली चालू कर.
हां आणि आहोंना म्हटलं की आज वरणबट्टी आणा, आज अजिबात कॅपॅसिटी नाही मला स्वयंपाक करायची. खूप सारे पाय पण दुखताय, खूप सारा थकवा पण आलेला आहे. पमा शिवाय तोंडात नको घालू बबडे. तर त्यामुळे आहोंनी आणली आज वरणबट्टी, आणली म्हणजे येतील आता. आणि मी लावली फक्त काय लावलं? तू जोरात का बोलत नाही रे?
खिचडी.
माझ्या पमाला घेऊ का? पमा तरी छान बोलतो.
उडत गेला सोन्या, मला फरक पडत नाही.
पमा वर ये, सांग त्यांना आज आपण कुठे गेलो होतो? पाणी मंदिरात.
मंदिरात.
Very good. कोणाच्या मंदिरात? जय बाप्पाच्या.
जे पप्पाच्या.
तिथं तू काय केलं?
अजय बापा.
असं केलं?
शिकतो.
अगं बाई, मग काय जय बाप्पा तुला दुखी ठेवतो का? जय बाप्पा तुला दुखी ठेवतो?
डोके नाही का सुकी.
मला आहे ना किती थकवा जरी आलेला असला ना, किती थकलेली असली ना मी, पण माझ्या परमच्या अशी नोटंकी पाहून आणि त्याचे ते वाक्य बघून माझा पूर्ण थकवाच पळून जातो. हो ना पमा? इकडे ये ना दोन मिनिटं त्यांच्याशी गप्पा मार ना. आज तू ब्लॉग मध्ये दिसला नाहीये. गप्पा मार म्हणजे गप का? इकडे ये. सांग त्यांना स्कूलमध्ये टीचरने काय सांगितलं? मीटिंग होती ना आज, मग काय सांगितलं मीटिंगमध्ये? परम काय करतो?
कॉलेज.
<laughs> कॉलेज. ए बेकार. टीचरने सांगितलं, सांग रे शिवाय. शिवाय गेलेला होता पॅरेंट्स मीटिंगला, नीट बस आणि सांग.
तिची टीचर बोलली जर जेवण केलं का दोन मिनिटं.
<laughs> या पोराचं काय करू? परम इकडे ये, इकडे ये. तू स्कूलमध्ये झोपायला जातो? झोपायला जातो का बरं? झोपून घेतो? असं झोपून घेतो? अगं बाई, अगं बाई, का बरं झोपून घेतो? असं? अगं बाई, अगं बाई, ओ बापले, ओ बापले. <laughs> तर टीचरने सांगितलं म्हणे की रेसेस झाली का, टिफिन खाऊन झाला की पमा डायरेक्ट पाच दहा मिनिटं ना म्हणे डायरेक्ट डुलकी घेऊन घेतो, झोपूनच जातो म्हणे परम. परम स्कूलमध्ये झोपायचं नाही हा बबडी. काय पहा पहा किती नाटकी पहा. झोपला का? झोपला? ए ए आगाऊ, ए आगाऊ. आता कोण आळस देतोय रे? आणि त्यांनी सांगितलं की झोप झाली का पाच दहा मिनिटं आम्ही झोपू देतो, मग तो उठतो, उठला का परत आंटी त्याला फ्रेश करून आणतात, तोंडावर पाणी मारून आणतात आणि परत अभ्यासाला बसतो. का रे परम? परत स्टडी करायला बसतो. आणि काय बोलले? जाऊ द्या, परम ना बॅड झालाय, तुम्ही त्याला बॅड बॉय म्हणायचं.
Bye bye.
हा, Param is a
Bye bye.
okay done. हा, <laughs> तर इतका नालायक येतो म्हणजे बारा वाजेपर्यंत दुपारी झोप काढून सुद्धा तो स्कूलमध्ये पाच दहा मिनिटं झोपतो ना, ह्या गोष्टीचं मला खूप नवल वाटलंय. आता ह्या पोराचं काय करू मी की याचं म्हणजे झोपेचं की तो झोपणार नाही. पण ठीक आहे, जाऊ द्या, तो लहान आहे, त्याला झोप येऊनच जाते.
आता मी पण लहान आहे.
चल तुला आता खिचडी देते, तू खिचडी खाऊन घे. मग पप्पांनी वरणबट्टी आणली का वरणबट्टी पण खाऊन घे. एकाचं आहे मला झोपायचं टेन्शन, एकाचं आहे खायचं टेन्शन. काय करू यार, दोन पोरं मला दोन.
तो आज लुकडा फुकडा एकदम असं लुकडा.
दोन पोरं माझे दोन तऱ्हेचे.
ओय, आम्ही हर्षद आणि मी खेळतो होतो वरती सगळे, तनू, मी, हर्षद. तो हर्षद एकदम असं लुकडा पुकडा होऊन गेलाय.
हा, तू पण तसाच होऊन चाललाय ना मग. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा,
आणि छान छान,
कमेंट करा, पण
आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटूया, तोपर्यंत
Bye.
Bye, good night.
Good night.
चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night. शिवाय शिवाय तर अजून जास्त थकलेला आहे माझा. चला.